नमस्कार मंडळी, आज बनवूया आपण नारळी बर्फी. यासाठी मी पॅनमध्ये 1 कप दूध घेतले. दुधामध्ये अर्धा कप साखर घातली. साखर विरघळून घ्यायची. साखर विरघळली की यामध्ये 2 चमचे खवा घालायचा. खवा नसेल तर मिल्क पावडरचं 10 रुपयाचं पाकिट किंवा घरातील दुधाची साय घातली तरी चालेल. आता यामध्ये 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालूया. घट्ट होईपर्यंत सारण शिजवून घ्यायचे. यामध्ये 2 चमचे तूप घाला. तूप लावलेल्या एका भांड्यामध्ये सारण पसरवून घ्या. आवडीच्या आकारात बर्फीचे काप करा. पूर्ण रेसिपी माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा.